पाऊस बघा किती हराम आहे मित्रांनो, निघायला लागलो आणि सुरू झाला पाऊस. असा का पण एवढं ऊन पडलं तरी पण पडतोय, जोरजोरातच पडतोय. वातावरण एकदम मस्त झालंय. इकडची घरं बघ ना, मस्त वाटतात. जोरातच सुरू झाला, त्यामध्ये पूर्ण भिजलो. काय चाललंय काय, मधीच गाडी टाकतो भेंडी. बाबांना थांबा. अरे काय ट्रॅफिक पोलीस नाही काय नाही, कैसे बघा dapoli. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या KOKANKar akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शेवटचा ब्लॉग पंचवीस तारखेला टाकला, चोवीस तारखेला टाकला होता. एक आठवडा झाला ब्लॉग नाही अपलोड केला आहे, कामामध्ये होतो. तर आज आहे मंगळवार मित्रांनो, तीन तारीख आहे आणि dapoli मध्ये जातोय. माझं काम आहे थोडंसं आणि dapoli सुद्धा तुम्हाला फिरवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. माझ्यासोबत गुड्डी असणार आहे, आम्ही दोघे जातोय बाईकनी. आपल्या बाईकचं सुद्धा काम आहे आणि पाऊस पण पडतोय रिमझिम रिमझिम. इकडे बघू शकता थोडा थोडा पाऊस. तर निघून वगैरे रेडी, निघून रेडी आहे मी. तर चला निघूया. बघा परत रिटर्न एकदा ऊन पडला, ऊन पाऊस पडतोय. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. बघा गुड्डी निघून तयार आहे. काय एवढी लाजते इधर. इधर है अपना गाडी, तो गाडी से जाने वाले. चलो त्यातनं कपडा काढ ना, त्यात कपडा आहे पुसायला. पाऊस असा का पण एवढं ऊन पडलं तरी पण पडतोय, जोरजोरातच पडतोय. वातावरण एकदम मस्त झालंय. इकडची घरं बघ ना, मस्त वाटतात. जोरातच सुरू झाला पाऊस. बघा किती हराम आहे मित्रांनो, निघायला लागलो आणि सुरू झाला. ऊन पडलंय इकडे बघा, ऊन पडलंय आणि पाऊस पण पडतोय, त्यामध्ये पूर्ण भिजलो. बाईक इथे उभी गेले, आम्ही वरती इथे कोंडावरती आहोत. इकडे गुड्डी बसले टेन्शनमध्ये. पाऊस थांबायची वाट बघूया, आता कमी आला थोडा.
चल जाऊ.
उग बघ ऊन पण पाऊस पण आहे, तो तिकडं बघ, त्या साईडला बघ.
नाही पाऊस आहे.
अगं आहे तो बघ.
तर मित्रांनो dapoli मध्ये आलो आहोत आता. आता आपण आहोत गिमोण्यामध्ये. ते गिमोने बोधवाडी तिथं आपण आलो आहोत. गॅरेजला गेलो होतो, गॅरेजला खूप गर्दी आहे, एक दोन तास लागणार होते, त्यानंतर आपण जाणार आहोत. तर आपण बाकीची कामं आहेत ते आटपणार आहोत. आता आपण आहोत गिमोने बोधवाडीमध्ये. तर मित्रांनो बघू शकता इथे आपण आता आहोत. इथे काम होतं गुड्डीचं, तांबेबाई आहेत त्यांना भेटायचं होतं. तर इथे आपण बोधवाडीमध्ये आहोत, सिद्धार्थनगर इकडे आतमध्ये आहे बोधवाडी गिमोण्यातली. इथे बँक आहे मित्रांनो, dapoli बँक. तर इथेच आलो आहोत आपण, गुड्डी आतमध्ये गेले. तर बाकीची आपली कामं झाल्याच्या नंतर आपण dapoli मध्ये जाणार आहोत. तर ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. तर मित्रांनो आता आम्ही आहोत गॅरेजला आलो आहोत. ए जे हायस्कूलच्या समोर गॅरेज आहे, ते समोर आहे ए जे हायस्कूल आणि इथे आहे गॅरेज दाभोळ ऑटोमोबाईल. तर इथे जाऊन बाईक रिपेअर करणार आहोत. बाईकचा आपला पुढचा शो टाकायचा. ये देखो, ये नया लाया है, पुराना इधर खोल रहे हैं. बघा इथे फुटलं होतं. तर दाभोळे ऑटोमोबाईल इथे आम्ही आलो आहोत. ए जे हायस्कूलच्या समोरच आहे. तर सकाळी आलो होतो आम्ही, गर्दी खूप होती. तर बघूया आता करायला घेतले. <laughs> ते भूक लागलेली गुड्डी. <laughs>
बघ कसं करताय ते नुकसान यायला.
तू बघून ठेव, तू मेकॅनिकल इंजिनियर आहेस ना. इंडिकेटर लावतील ना, हाच इंडिकेटर लावतील तिकडं. हा तर मित्रांनो आता आम्ही dapoli स्टँडवरती आहोत, आपल्या dapoli च्या बस स्टँडवरती. गॅरेजमध्ये जाऊन आलो आपण, बाईकचा शो वगैरे लावलेला आहे. तर इकडे बघू शकता, हे आहे मित्रांनो आपल्या dapoli चं बस स्टँड. आणि इकडे गुड्डी बसले बाईकवरती, तुम्हाला दाखवतो. पुढचा शो लावलेला आहे, इकडे बघू शकता. कैसा दिख रहा है नया नया, कमेंट करके बताओ. और यहाँ पर देख सकते हैं गुड्डी कैसी बैठी है. हेल्मेट होते मोठे, जरा इकडे सारखं. तर मित्रांनो बाईक वगैरे रेडी आहे. मित्रांनो आता आम्हाला भूक लागली, आता वाजले दोन, पावणे दोन दोन वाजले असतील. तर आम्ही काहीतरी खायला जाणार आहोत आणि अजून मार्केटला पण खरेदी करायची आहे. तर ब्लॉग बघा शेवटपर्यंत, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या Kokankar akshay चॅनलला पसरवून टाका. तर चला निघूया. हे तू चालवतेस ना, चला. वाह काय मस्त दिसते का.
स्वर्ग हा नवा एसटी आली. भाई ट्रॅफिक बघ ना किती आहे. काय चाललंय काय, मधीच गाडी टाकतो भेंडी. बाबांना थांबा. अरे काय ट्रॅफिक पोलीस नाही काय नाही. इथे बघा dapoli. तर मित्रांनो आपल्याला जायचं राईट साईडला तिकडे हॉटेल आहे. आता आपण आहोत पोस्टाच्या गल्लीमध्ये.
हळद पेट्रोल.
कुठून जाऊया ना, कुठून जाऊया. व्हिडिओग्राफर श्रद्धा एलवे. हे बघ आर के रेस्टॉरंट, इकडेच आपल्याला यायचं आहे. हो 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 हो. तर मित्रांनो आता आम्ही आहोत आर के रेस्टॉरंटच्या इथे, बुरुंडी रोडला आहे. इकडे या साईडला बुरुंडी रोड आहे, त्या साईडला बुरुंडी नाका, आणि समोर बघताय आर के रेस्टॉरंट. आम्ही मागच्या वेळेला तिथं ट्रिपल म्हणजे ट्रिपल राईस खाल्लं होतं मी आणि गुड्डीने. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊया, गुड्डी आहे माझ्यासोबत. तर त्या काकांची परमिशन सुद्धा घेतले आतमध्ये शूट करण्यासाठी. तर चला बाईक पण त्या साईडला लावले. ट्रिपल राईस मागवला मित्रांनो, आणि या अगोदर आपल्याला सूप आणि टाइमपास आला. तर आतमधून रेस्टॉरंट बघू शकता कसं आहे, मस्तपैकी सगळं म्युझिकचं आहे आणि सिटिंगचं चांगलं आहे. ये आ गया अपना ट्रिपल राईस, फुल मागवलं होतं. हो सूप मित्रांनो टेस्ट करून बघूया कसं आहे. एक नंबर, थोडं स्पायसी आहे. कसं आहे? मस्त आहे ना काका?
तर मित्रांनो, दुपारचं जेवण वगैरे करून आम्ही आता इथे dapoli च्या मार्केटला आलो आहोत, मच्छी मार्केटला. इकडे बघू शकता, इकडे बघू शकता मित्रांनो, हे dapoli चं मच्छी मार्केट आहे. इथं मार्केटला आलोय. तर गुड्डी भाजी घेते, तिला भाजी वगैरे घ्यायची होती घरी आणि चिकन पण घेतलंय. इकडे बघू शकता, गुड्डीनेच घेतलंय. आज पार्टी आहे वाटते तिच्याकडे. तर आज जास्त गर्दी तर नाही आहे मच्छी मार्केटला. तर हे असं आहे मार्केट dapoli चं. अजून पुढे खूप आहे, बघूया पुढे दाखवेन मी तुम्हाला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.